उदगीर येथून भारतीय जनता पार्टीच्या वतीने उदयगिरी बाबाच्या किल्ल्यापासून ही सुरुवात झालेली आहे. काय सांगाल, काय आता इच्छा असणार आहे आणि काय आव्हान?
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये हा भारत देश विश्वगुरु होऊ पाहतोय आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माननीय खासदार सुधाकर शृंगारे साहेबांचा विजय हा निश्चित आहे. या ठिकाणी आम्ही उदयगिरी बाबाच्या किल्ल्यामध्ये दर्शन घेऊन, खाजा बादशाहचं दर्शन घेऊन या ठिकाणी समस्त उदगीरकरांना भेटीसाठी मंत्री संजयजी बनसोडे साहेब, आमचे खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेब, तसेच माझ्यासोबत आमचे ज्येष्ठ नेते गोविंदांनाजी केंद्रे साहेब, या ठिकाणी राहुलजी केंद्रे, आमचे तालुक्याचे शहराचे सर्व अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, आता मी सर्वांचे नाव घेऊ शकतो परंतु सर्वच आमचे शिष्टमंडळ असलेली सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रदेश सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत आज खासदार साहेबांचा घर चलो अभियान अशा पद्धतीचा दौरा उदगीर शहरामध्ये सुरू आहे. निश्चितच आम्हाला विश्वास आहे की 2019 मध्ये 47,000ची लीड होती, परंतु आता मला वाटत नाही की आता उदगीरमध्ये कुठलाही विरोधक आमच्यासाठी शिल्लक राहिलेला नाही. म्हणून शृंगारे साहेबांचा विजय हा निश्चित आहे आणि निश्चितच या ठिकाणी भरभरून मला वाटतं की यांना आपण आता जी लीड गेल्या वेळेस आपण अटीतटीच्या सामन्यामध्ये लीड दिली होती खासदार साहेब, आणि आता लातूर जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या मतदारसंघामध्ये सर्वाधिक लीड उदगीरमधून राहील अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी आम्ही देऊ. निश्चित रूपाने विजय हा भारतीय जनता पार्टीचा आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये सुधाकर शृंगारे हे 100% विजयी झाल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास आम्ही उदगीरकरांच्या वतीने या ठिकाणी देतो.
उदयगिरी बाबा.
<laughs>